नमस्कार, आज आपण बनवतोय कढी आणि कढी ही जवळपास सगळ्यांना आवडते आणि बऱ्याच वेळेस काय होतं, कढी करताना कढी फुटते, पण मी इथं टीप सांगितलेली आहे त्यामुळे कढी फुटणार नाही आणि छान होईल, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट पण नाही, एकदम परफेक्ट कढी आपण करू शकतो. तर मी हे दही घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बेसन पीठ टाकून घेतलं. बेसन पीठ टाकल्यामुळं काय होतं, कढीला घट्टपणा येतो आणि बेसन पिठामुळं असं एकसंधपणा येतो कढीला, पातळ होत नाही. आणि आता हे बेसन पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता चमच्याने व्यवस्थित मिक्स होणार नाही म्हणून मी आता रईने त्याला फेटून घेणार आहे. तर रईने छान फेटून घ्यायचं, त्या बेसन पिठाच्या गाठी नाही राहिल्या पाहिजे. जर त्या गाठी राहिल्या तर ते आपली कढी चांगली होणार नाही, म्हणून एकतर असं रईने फेटून घ्यायचं मी घेतलं आहे तसं, किंवा मग तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा फेटून घेऊ शकता. मिक्सरमध्ये घेतलं तरी लवकर होईल आणि व्यवस्थितसुद्धा होईल, पण मी आता रईनेच घेणार आहे. तर रईने छान फेटून घेतलं आणि छान बेसन पीठ मिक्स झालं म्हणजे आपलं कढीसाठी दही तयार आहे. तर आता मी छान फेटून घेतलेलं आहे आणि बेसन पीठ छान मिक्स झालेलं आहे. त्यानंतर मी टाकलं आहे तूप कढईमध्ये. तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, पण तूप यासाठी टाकायचं की कढीला तूप टाकल्यामुळं खूप छान टेस्ट येते, एक वेगळी टेस्ट येते आणि छान लागते, त्यामुळे शक्यतो तूपच टाका. तूप गरम झाल्यानंतर टाकली आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची आणि त्यानंतर टाकायचं जिरं. जिरंसुद्धा छान फुललेलं आहे आणि मी इथं लसूण टाकलेला आहे. लसूण असा कट करून घेतल्या होत्या 5-6 पाकळ्या, त्या टाकलेल्या आहेत. आणि लसूण थोडासा परतल्यानंतर आपण टाकणार आहोत कढीपत्ता. तर माझ्याकडं सुकलेला कढीपत्ता आहे, हा ताजा नाही मिळाला मला म्हणून मी सुकलेला टाकलेला आहे. कधी कधी काय होतं, ताजा मिळत नाही, तर मी असं इमर्जन्सीसाठी कढीपत्ता सुकून ठेवत असते. जर तो नाही भेटला तर हा टाकायला कामं येतो. आणि कढीपत्ता टाकायचाच कढीमध्ये, छान टेस्ट येते त्यामुळं. त्यानंतर मी टाकली हळद आणि हिरवी मिरची कट करून टाकलेली आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची नसेल टाकायची तर तुम्ही मिरचीची पावडरसुद्धा टाकू शकता, छान लागते मिरची पावडर टाकूनसुद्धा. फक्त थोडासा कलर बदलतो कढीचा, थोडासा लाल लाल कलर येतो, पण चव छान लागते दोन्ही हिरवी मिरचीसुद्धा आणि मिरची पावडरचीसुद्धा. आता आपली मिरची छान परतलेली आहे आणि त्यानंतर आपण टाकणार आहोत दही. दही आणि बेसन पीठ मिक्स करून घेतलं होतं ते टाकून दिलं. आता ते छान मिक्स करून घ्यायचं आणि 2-4 मिनटं अशी बारीक गॅसवर कढी उकळू द्यायची. कढी नेहमी बारीक गॅसवरच शिजवायची. आता मी तर थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. आणि जरा आंबट दही असेल ना तर कढी छान लागते. आंबटपणा जर नसेल ना दह्याला तर ती कढी खाल्ल्यासारखं वाटत नाही, म्हणून थोडंसं आंबट दही घ्यायचं. आता बघा 2-3 मिनटं झालेली आहेत, कढीला उकळी येत आहे.
आणि छान उकळी आली बारीक गॅसवरच. त्यानंतर आपण मीठ टाकणार आहोत. आता बघा, गॅस कमी ठेवूनच मी कढीला उकळी काढून घेतलेली आहे. मोठ्या गॅसवर जर कढी शिजवून घेतली ना ती हमखास फुटते, त्यामुळं गॅस कमी ठेवायचा. जास्त वेळ लागत नाही कढी करायला. एक तर लईत लई 5 ते 10 मिनिटात कढी होते बारीक गॅसवर. पण मोठा गॅस जर केला तर दही एकीकडं आणि पाणी एकीकडं असं होऊ शकतं, म्हणून कमी गॅसवर कढी करून घ्यायची नेहमी. आता आपली कढी छान उकळलेली आहे आणि आता सगळ्यात शेवटी मीठ टाकायचं. शेवटी यासाठी टाकायचं की कढी फुटण्याचे चान्सेस कमी होतात शेवटी मीठ टाकल्यामुळं. अगोदर जर टाकलं तर कढी फुटू शकते, म्हणून शेवटी मीठ टाकायचं. आता मीठ टाकून छान मिक्स केल्यानंतर 1-2 मिनटं कढी मी गॅसवर ठेवली आणि सगळ्यात शेवटी टाकायची कोथिंबीर. आता कोथिंबीर टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायची आणि गॅस बंद करून टाकायचा. आता बघा, आपली कढी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर ही कढी आपण भात, चपाती किंवा भाकरीसोबत खाऊ शकतो. आमच्या घरात बाजरीच्या भाकरीसोबत आवडते. तर तुम्ही बघू शकता आपली कढी एकदम छान झालेली आहे. तुम्हीसुद्धा करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करा.